मॅथमॅटिक्सच्या पेपरमध्ये आपण आउट ऑफ मार्क घेऊ शकतो का? की आउट ऑफ मार्क घेणं खूपच अवघड आहे. बोर्ड एक्झाममध्ये आउट ऑफ मार्क घेतलेले आहेत मॅथच्या एक पेपरमध्ये. आपण आउट ऑफ मार्क घेऊ शकतो का? तर तुम्हाला काही विद्यार्थ्यांना वाटतं की आउट ऑफ मार्क घेणं खूपच अवघड आहे, आउट ऑफ मार्क आपण घेऊ शकत नाही. पण 2019मध्ये एका विद्यार्थ्यांनी 80 पैकी 80 मार्क म्हणजेच आउट ऑफ मार्क्स घेतलेले होते आणि त्यांनी कशाप्रकारे आउट ऑफ मार्क घेतले आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण त्याच्या अगोदर तुम्हाला सांगतो की 2019मध्ये पेपर इतके अवघड असायचे, कडक असायचे आणि त्याच्यातून त्याने 80 पैकी 80 मार्क्स घेतलेले आहेत. आणि आत्ता तर 2024 आहे आणि आत्ता खूपच जरा 2019पेक्षा बेटर, जरा सोपे आहेत पेपर, त्यामुळे तुम्ही नक्कीच आउट ऑफ मार्क घेऊ शकता. तर तुम्ही 12वी बोर्ड एक्झाममध्ये काय काय चुकी करता त्यामुळे तुम्हाला आउट ऑफ मार्क्स भेटत नाहीत, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच हेल्पफुल होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता अशा प्रकारे याचा पेपर आहे. इथे जे आहे सेक्शन एमध्ये त्याला टोटल 6 मार्क्स मिळालेले आहेत, सेक्शन बीमध्ये 16 मार्क्स, सेक्शन सीमध्ये 18 आणि डीमध्ये 40 मार्क्स असे मिळालेले आहेत. त्यावेळेस काय असायचं की MCQ 1 मार्कालाच असायचा, पण आत्ता MCQ हा 2 मार्क्ससाठी आहे, आहेत म्हणजे आउट ऑफ. तर बघू शकता तुम्ही इथे सेक्शन ए बघूयात. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इथे की क्वेश्चन नंबर 1 आहे आणि क्वेश्चन नंबर 1मध्ये 6 क्वेश्चन्स विचारलेले आहेत. करता की असं डायरेक्टली कसं लिहिता की असं ॲन्सर म्हणून डायरेक्टली एक तर असं सी ऑप्शन टाकता, नाहीतर असं डायरेक्टली एवढंच लिहिता. पण तुम्हाला काय करायचं आहे, अशा प्रकारे लिहायचं आहे, ऑप्शनही टाकायचं आहे आणि पुढं जे ॲन्सर आहे ते पण लिहायचं आहे. त्याच्यामुळे ह्याला एकपैकी एक मार्क्स मिळालेला आहे. जर तुम्ही अशा प्रकारे नाही लिहिलं तिथं तुमचा हाफ मार्क कटतो, त्यामुळे तुम्हाला पूर्ण लिहायचं आहे. तर आत्ता MCQला 2 मार्क्स आहे, त्यामुळे MCQ हा बरोबर लिहायचा आहे. जर तुमचा सेक्शन संपला, सेक्शन हे संपला, तिथून तुम्हाला हे सोडायचं आहे, जेवढी जागा राहिलेली आहे तेवढी सोडायची आहे आणि त्याच्यानंतर सेक्शन दुसरा जो सेक्शन आहे तो लिहायला दुसरा सुरू करायचा आहे. इथे बघू शकता क्वेश्चन नंबर 7 आहे.
ह्याची लिहिण्याची स्टेप बघू शकता तुम्ही की जे ॲन्सर आहे ते किती सुंदर पद्धतीने लिहिलेलं आहे आणि ह्याला आउट ऑफ मार्क्स मिळालेले आहे. नंतर क्वेश्चन नंबर 8 आहे, ह्याच्यामध्ये पण त्याला आउट ऑफ मार्क मिळालेले आहेत. क्वेश्चन नंबर 8 बघू शकता. नंतर क्वेश्चन नंबर 9, हा क्वेश्चन बघा तुम्ही कसं म्हणजे गिवन जे दिलेलं आहे ते अगोदर लिहिलेलं आहे त्यांनी. नंतर ते बाकीचा जो ॲन्सर आहे ते लिहिलेला आहे. म्हणजे तुम्ही किती सुटसुटीत असं सुंदर असं प्रकारे लिहिलेलं आहे, समजेल असं चेक करणाऱ्याला. परत क्वेश्चन नंबर 10 बघू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये जी ही लाईन लिहिलेली आहे एवढी, त्यासाठी एक मार्क्स दिलेला आहे. जी ही लाईन लिहिलेली आहे सगळं मेन मेन जे आहे त्यासाठी एक मार्क दिलेला आहे. आणि नंतर जे ॲन्सर लिहिलेलं आहे तुम्ही बघू शकता इथे जे ॲन्सर लिहिलेलं आहे त्याच्यासाठी एक मार्क्स दिलेला आहे. ही लाईनसुद्धा लिहिली त्याच्यामुळे, नाहीतर इथे पण जर तुम्ही ही लाईन लिहिलेली नसती तर इथं तुमचा हाफ मार्क कटण्याची जास्तीत जास्त चान्सेस असतील. त्यामुळे कुठंच काही सोडायचं नाही, सुंदर प्रकारे लिहायचं आहे जसं की ह्या पेपरमध्ये लिहिलेलं आहे. नंतर क्वेश्चन नंबर 11 पण खूप सुंदर असा लिहिलेला आहे. हा पण किती सुटसुटीत असा लिहिलेला आहे, समजेल असा. सगळ्यात आधी गिवन जे दिलेलं आहे ते लिहिलेलं आहे, नंतर फाइंड काय करायचं आहे ते लिहिलेलं आहे आणि परत सोल्युशन खाली लिहिलेलं आहे. नंतर इथे तुम्ही क्वेश्चन नंबर 13 बघू शकता. हा क्वेश्चन दिलेला आहे आणि आपल्याला इथे काय नंतर इथे ह्याला मार्क्स कशासाठी मिळालेला आहे तुम्ही बघू शकता. सगळ्यात आधी ह्याच्यासाठी एक मार्क्स मिळालेला आहे. परत इथं जे ॲन्सर आहे त्याच्यासाठी एक मार्क्स मिळालेला आहे. नंतर क्वेश्चन नंबर 14 आहे, तो पण शॉर्टकट पण यूज करू शकता, थोडेफार डायरेक्टली पण लिहू शकता. आता इथं सेक्शन बी संपलेला आहे, सेक्शन सी सुरू झालेला आहे. इथून पुढचे जे सेक्शन्स आहेत ते पार्ट 2 व्हिडिओमध्ये आपण बघूयात. Thanks for watching.